नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की 1 जुलैपासून त्या योजनेला अर्ज करण्यास सुरुवात होत आहे. आणि एकंदरीतच कशा प्रकारे ही जी काही योजना आहे आणि त्याचबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत आणि इतर जी काही थोडक्यात माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी 21 ते 60 वयोगटातील ज्या काही महिला आहेत त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी अर्ज करण्यास 1 जुलै 2024 पासून प्रारंभ होत आहे. त्या सर्व महिलांना योजनेच्या लाभासाठी 2.5 लाख रुपयाचे वार्षिक उत्पन्नाचा जो काही दाखला आहे तो या ठिकाणी काढावा लागणार आहे. लाभार्थी महिलांना 15 दिवसात कधीही गावातील ई महाकेंद्रावर जाऊन या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 1 जुलै ते 15 जुलै पर्यंत जी काही मुदत या ठिकाणी पाहायला मिळते. कोणत्या महिला असणार पात्र, त्यावरती एक नजर टाकूया. <clears throat> महिला महाराष्ट्राच्या या ठिकाणी रहिवासी असली पाहिजे. महिला महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे. त्याचबरोबर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर वयाची किमान 21 वर्ष पूर्ण तर कमाल 60 वर्षाची जी काही मर्यादा या ठिकाणी पाहायला मिळते. अर्ज करणाऱ्या महिलेचे बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. लक्षात घ्या, जास्त नसावे. अन्य विभागामार्फत या ठिकाणी राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा किंवा घेतला नसेल, अशा महिला ज्या आहेत त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहनं नावावर नसेल, अशा महिला ज्या आहेत त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. तर या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे जोडणे आवश्यक आहेत त्यावरती एक नजर टाकूया. ऑनलाईन संकेतस्थळावर अथवा प्रत्यक्ष अर्ज करावा. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी आधार कार्ड आवश्यक आहे. त्याचबरोबर राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा राज्यातील जन्माचा दाखला या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट आहे तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर बँकेच्या खात्याच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची जी काही झेरॉक्स आहे, छायांकित प्रत या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा जो काही फोटो आणि राशन कार्ड या ठिकाणी लागणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे जे काही हमीपत्र आहे ते सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. अर्ज दाखल करताना अर्जदार महिला या प्रत्यक्षात उपस्थित राहणे आवश्यक आहे. अर्ज भरण्याची जी काही सुविधा आहे ती या ठिकाणी अशा प्रकारची आहे की अंगणवाडी केंद्रात, त्याचबरोबर बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, त्याचबरोबर सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र येथे पात्र असलेल्या महिलांना योजनेच्या अर्जासाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. अर्ज भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती कशा प्रकारची आहे त्यावरती एक नजर टाकूया.
अर्ज करण्यासाठी जी काही सुरुवात आहे 1 जुलैपासून होणार आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती 15 तारीख आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रारूप <clears throat> निवड यादी जी काही प्रकाशित होणार आहे त्यामध्ये 16 ते 20 जुलैमध्ये जी काही यादी प्रकाशित होणार आहे. त्याचबरोबर प्रारूप यादीवर हरकत आणि तक्रार करणे त्यासाठी जी काही 21 ते 30 जुलै जी काही कालावधी या ठिकाणी पाहायला मिळते. लाभार्थी अंतिम निवड यादी जी काही प्रकाशित होणार आहे ती 1 ऑगस्टला होणार आहे. लाभ देण्यास सुरुवात जे आहे ते या ठिकाणी 14 ऑगस्ट पासून सुरुवात होणार आहे. तर एकंदरीतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जी काही महत्वाची कागदपत्रे आहेत, जी आपल्याला लागणारी कागदपत्रे आहेत, ती लवकरात लवकर घ्या आणि योजनेसाठी अर्ज करा आणि एकंदरीत या योजनेचा लाभ सुद्धा घ्या. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तुम्हाला नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.